नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. तिरंगा पदयात्रेतून सांगली काँग्रेसचे सैनिकांच्या शौर्याला सलाम आणि शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली. सांगली काँग्रेस व राष्ट्रप्रेमी नागरिकांचा सहिष्णुतेचा जागर आणि देशभक्तीचा माहोल. सांगली काश्मीरमध्ये पहलगाम येथे पर्यटकांच्यावर पाक पुरस्कृत दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याला सडेतोड प्रत्युत्तर देत भारतीय सैन्यदलाने अवघ्या दोन दिवसात शत्रूच्या घरात घुसून पाक पुरस्कृत दहशतवादी अड्डे नेस्तनाबूत करून पाकिस्तानला शरणागती पत्करावी लागली. भारतीय सैन्य दलाच्या या अतुलनीय शौर्याला सलाम व शहीद सैनिक आणि अतिरेकी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करत बुधवारी सांगली शहर जिल्हा व ग्रामीण काँग्रेसतर्फे शहरातील हुतात्मा स्मारक ते महात्मा गांधी पुतळा अशी तिरंगा यात्रा काढण्यात आली. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम, भारतीय सैन्याचा विजय असो, जय जवान जय किसान, शहीद जवान अमर रहे, जय हिंद अशा घोषणांनी सांगली दणाणून गेली. या पदयात्रेत हजारो राष्ट्रप्रेमी काँग्रेस कार्यकर्ते व सांगलीकर नागरिक सहभागी झाले होते. भारतीय सैन्याने पाकिस्तानच्या हद्दीत घुसून दाखवलेल्या पराक्रमाबद्दल देशभरात राजीव गांधी यांच्या स्मृतिदिनी दहशतवाद विरोधी दिन ठिकठिकाणी काँग्रेसतर्फे तिरंगा पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. या पार्श्वभूमीवर बुधवारी सकाळी सांगली काँग्रेस तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. हुतात्मा स्मारकाला खासदार विशालदादा पाटील, माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम, पृथ्वीराज पाटील व विक्रमसिंह सावंत यांच्या हस्ते पुष्प अर्पण करून दोन मिनिटे स्तब्धता पाळून शहीदांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर खासदार विशालदादा पाटील, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, ग्रामीण जिल्हाध्यक्ष माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत सकाळी नऊ वाजता मार्केट यार्ड समोरच्या हुतात्मा स्मारका स्मारकापासून तिरंगा पदयात्रेला सुरुवात झाली. तिरंगा यात्रेत अग्रभागी भारतीय तिरंगा डौलाने फडकत होता. काँग्रेस भवनासमोर स्वर्गीय राजीव गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तिरंगा पदयात्रेची हुतात्मा स्मारक, कर्मवीर भाऊराव पाटील पुतळा, सिव्हिल हॉस्पिटल, राम मंदिर, काँग्रेस भवन, आझाद चौक मार्गे महात्मा गांधी पुतळ्याजवळ सभेची सांगता झाली.